उपासिका और सबके पीछे उपासक रहेंगे, दोनों के लाइन में इधर उधर ना होते हुए एक लाइन में
सबसे पीछे तो बाबांकडून भेट आहे. आता सांगितलं बाबा.
कोण पकडते ते मेणबत्ती पकडून अं, व्यवस्थित पकडतो.
पाच मिनिट हा, सर्वांनी शांत राहावे आणि लक्षात ठेवायचं आहे की जो कागद तुमच्या हातात देण्यात आलेला आहे नाऱ्यांचा, बस तेच नारे लावायचे.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्धां विजय असो, विजय.
त्याच्या व्यतिरिक्त आपल्या मनाचा कोणताही नारा लावून दुसऱ्याच्या भावना भडकवू नये. हा कार्यक्रम शांतीचा आहे, तो कल्ला गोंधळाचा नाहीये. एकदम शांती पाहिजे. तरी पण बाबासाहेबांचे जे उपकार आहे ते कसे प्रकट करायचे, दुसऱ्याला दुखवून नाही, क्रोधाच्या भावना जागवून नाही, तर एकदम बाबासाहेबांच्या कार्याला जाणून. तर ते कार्याचे तुमच्याजवळ ते श्लोक लिहिलेले आहे, नारे आहे, त्यानुसारच नारा लावायचा. त्याच्या व्यतिरिक्त आपल्या हातचा एकही नारा लावायचा नाही, हे लक्षात ठेवावे. एकही नारा आपल्या मनाचा लावायचा नाही, कारण सिस्टम बनवला आम्ही, त्या सिस्टमनच पुरी रॅली गेली पाहिजे, शिस्तीबद्ध रॅली गेली पाहिजे आणि क्रमिक जसं सांगितलं तशानुसार गेली पाहिजे. तर त्यामध्ये तुम्हाला नारे दिलेले आहे, रात्री बनवलेले आहे, त्यानुसार म्हणजे कोणाच्या भावना आहत होणार नाही, दुखवणार नाही आणि वाटेल दुसऱ्याला की हा हे जरुरी आहे, हे शब्द खरंच सर्वांसाठी लाभदायक आहे असं वाटलं पाहिजे, असे नारे बनवलेले आहे. तर ते नारे तुम्ही लावायचे आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपल्या मनाचा एकही नारा जोडायचा नाही आहे. एकही वचन असं की दुसऱ्याच्या भावना भडकवल्या जाईल किंवा दुसऱ्याला क्रोध येईल किंवा आपल्या रॅलीमध्ये कोणी व्यत्यय उत्पन्न करेल असं काहीही बोलायचं नाही आहे, कोणताही नारा लावायचा नाही. तर एवढी माझी सूचना आहे सर्वांना. तर सर्वांनी हे लक्षात ठेवूनच नारे लावावे. मनाई नाही आहे, भावना प्रकट करायला मनाई नाही आहे, कारण बाबासाहेबांचे उपकार आहे तर ते आपल्याला प्रकट करता येते. त्या उपकाराची लोकांपर्यंत पोहोच पावती पोहोचावी म्हणून तुम्हाला बाबासाहेबांवर दोन शब्द तिथे बोलण्याची संधी दिली जाईल, म्हणून त्याच्यातून तुमचा मेसेज लोकांच्या माइंड पर्यंत, आचरणापर्यंत पोहोचेल. तर ते कार्य आहे भाषण, बाबासाहेबांच्या याच्या कर्तृत्वाचं भाषण लोकांपर्यंत पोहोचलं. या नाऱ्यानं किंवा गाण्यानं मेसेज जात नाही, सुधार होत नाही. बाबासाहेबांनी केलेल्या कर्तृत्वाचा मेसेज जर अनेकापर्यंत पोहोचला तर निश्चितच तो विचार करेल, हा बाबासाहेबांनी आमच्यासाठी हे हे केलं, अशी अशी मेहनत घेतली, असे असे शिकले, हे होणार. तर याच्यावर आपण विचार करावा आणि त्यानुसारच बाबासाहेबांवर दोन शब्द चांगल्या प्रकारे बोलायचे तुम्हाला संधी आहे, बोलू शकता, मनाई नाही आहे, परंतु योग्य त्यांच्या भाषणाला अनुसरूनच शब्दांचा वापर करावा. आपल्या हातचं कोणतंही जोडू नये की समाजामध्ये कुठल्याही प्रकारे कोणी ऑब्जेक्शन घेईल किंवा काही तेढ बोलेल असं कोणतंही वचन वापरू नये. या प्रकार सर्वांना सूचना की नारे हेच लावा जे बनवलेले आहे.